महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलंय. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी प्रभाग रचनेसंदर्भात निवडणूक आयोगानं मार्गदर्शक तत्त्वे जाहीर केली आहेत. निवडणूक प्रभाग रचनेनुसारच होणार यावर आता शिक्कामोर्तब झालाय. महाराष्ट्रात गेली काही वर्ष प्रभाग पद्धतीनुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. ही निवडणूक पद्धती भाजपच्या पत्त्यावर पडलेली दिसते, कारण यात निवडणूक स्थानिक असली तरी मोठ्या लोकसंख्येचा प्रभाग असल्याने भाजपच्या चिन्हाकडे पाहून मतदान होते. शिवाय प्रभाग पद्धतीनंतरच राज्यात भाजपचा विस्तार हा झपाट्याने झालेला दिसतो. 2017 साली भाजपचा मुख्यमंत्री राज्यात असताना राज्यात अनेक महापालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपालिकांमध्ये भाजपचा वरचष्मा होता. यावेळीही निवडणुका प्रभाग पद्धतीने, विशेषतः 4 वॉर्डचा प्रभाग अनेक शहरात असणार असल्याने 4च्या प्रभागाने भाजपचे फावणार आहे. असं असलं तरी मग शिवसेनेच्या शिंदेंची आणि राष्ट्रवादीच्या अजितदादांची गोची होणार आहे. यावरच आज आपण सविस्तर बोलणार आहोत. नमस्कार, मी सायली नलवडे कविटकर, तुम्ही पाहताय विश्लेषणVibes. सर्वोच्च न्यायालयाने राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग खुला केला. निवडणूक आयोगाने कामही सुरू केले आहे. आता प्रभाग रचना कशा करायच्या याबद्दल मार्गदर्शक सूचना राज्य निवडणूक आयोगाने दिल्या आहेत. अशीच जय्यत तयारी ही राजकीय आघाडीवरती सत्ताधारी महायुतीनेही तयारी सुरू केली आहे. भाजपचे नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शिवसेनेचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ_शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित_पवार यांनी महाराष्ट्रात फिरून संघटना बांधणी सुरू केली आहे. बरोबर याच्या उलटे चित्र महाविकास आघाडीत आहे. त्यांची अद्याप एकत्र बैठकही झालेली नाहीये. प्रभाग पद्धतीने राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गेली काही वर्ष होत आहेत. त्याचा सर्वाधिक फायदा हा भाजपला झालेला बघायला मिळतो. पुणे, नागपूर सारख्या महानगरात एक एक प्रभागात किमान 70 ते 80 हजार मतदार असतात. म्हणजेच विधानसभेच्या मतदारसंघाच्या 1/3 मतदार प्रभागात असल्याने जणू मिनी विधानसभा असेच या निवडणुकीला स्वरूप येते. प्रभाग पद्धतीमुळे राजकीय पक्षांच्या संघटनेलाही महत्त्व आले आहे. ज्या पक्षाकडे प्रभागाच्या सर्व भागात संघटनेची ताकद आहे त्यांना त्या प्रभागात विजय मिळवणे तुलनेने सोपे जातं. थोडक्यात भाजपचा जो USP आहे संघटन शक्ती, त्याला पूरक ही प्रभाग पद्धती आहे. कारण उमेदवार तगडा असेल किंवा साधारण असेल, भाजप ही निवडणूक संघटनेच्या जोरावर काढते. यातून दुसरा फायदा असा होतो की अपक्षांची संख्या फार राहत नाही. 70-80 हजार मतदारांपर्यंत पोहोचणे हे एकट्याच्या जीवावर उमेदवाराला शक्य होत नाही. त्यामुळे अपक्षांची फार रेलचेल प्रभाग पद्धतीत दिसत नाही किंवा असतीलही अपक्ष तरीही त्याचा फार काही परिणाम निवडणुकीवर होत नाही. परिणामी महापालिकेत किंवा नगरपालिकेत सत्ता स्थापन करतानाचेही ब्लॅकमेलिंग करणारे राहत नाहीत. भाजपकडे संघटन आहेच, त्यात बूथ स्तरापर्यंत त्यांची यंत्रणा कार्यरत असते, हे मागच्या 2 निवडणुकांमध्ये दिसले. तसेच ते महायुतीत मित्रपक्ष असलेल्या शिवसेना आणि राष्ट्रवादीने जवळून बघितले आहे.
सिंगल वॉर्डमध्ये भाजपची ताकद मर्यादित राहते, कारण सिंगल वॉर्डमध्ये तगडा उमेदवार असला की त्याला हरवणे कोणत्याही पक्षाला अवघड जातं, कारण अपक्ष स्वतःच्या जीवावर मतांची जुळवाजुळव करत असतात. पण 4 वॉर्डचा एक प्रभाग झाला की 4 वॉर्डमधील पक्षाच्या मतदारांची ताकद एकत्रित परिणाम दाखवते. त्यामुळे सन 2017 साली भाजपला पुण्यात पहिल्यांदा 100 पेक्षा जास्त नगरसेवक निवडून आणता आले. पहिल्यांदाच महापालिकेवर झेंडा फडकवणे सहज शक्य झाले. अशी स्थिती राज्यातील अनेक महापालिकांपासून तर नगरपालिकांपर्यंत नगरपंचायतींमध्ये भाजपची राहिली होती. यामुळेच राज्यात सर्वाधिक नगरसेवक आणि लोकप्रतिनिधी निवडून आणणे भाजपला शक्य झाले होते. या सगळ्याची पुनरावृत्ती आगामी निवडणुकांमध्ये होईल हे नक्की, कारण सध्या राज्यातील सर्वच राजकीय पक्षांची अवस्था बघता यापैकी काही पक्षांमध्ये निवडणूक लढवण्याची ताकदही दिसत नाहीये. तर सत्ताधारी महायुतीमधील तीनही पक्षांची राज्यात दमदार पावले टाकत वाटचाल सुरू असल्याचं चित्र स्पष्ट आहे. काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेस अनेक महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदांमध्ये सत्तेत होती, पण प्रभाग पद्धतीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये असलेली या दोन्ही पक्षांची सत्ता गेली. ती सत्ता भाजपकडे आली. आता पुन्हा प्रभाग म्हटल्यावर भाजपचे चांगलेच फावणार आहे. लोकसभेतील पराभवानंतर भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी पक्ष संघटनेचा आत्मविश्वास वाढवला, कार्यकर्त्यांचा जोश भरला, राजकीय गणितं जुळवली आणि 132 आमदार निवडून आणले. असे यश काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला राज्याच्या सत्तेत असतानाही कधीच मिळवता आलेले नाही. केवळ शहरी भागातच नाही तर ग्रामीण भागातही भाजपला मतदारांकडून चांगला प्रतिसाद मिळतो हे आता दाखवून दिलेले आहे. यातील सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे प्रभाग पद्धतीत मोठ्या राजकीय पक्षांना फायदा होत असल्याने यात भाजपचं चांगलंच फावतं. म्हणूनच अजितदादांच्या राष्ट्रवादीचं आणि शिंदेच्या शिवसेनेचं काय होणार हा खरा प्रश्न आहे. कारण 70 ते 80 हजार मतदार असलेल्या या प्रभागात उमेदवार निवडून आणण्यासाठी संघटनेची ताकद मोठी लागते. संघटना मजबूत असेल, ताकद मोठी असेल तरच उमेदवार विजयी होतात. त्यामुळे या पद्धतीचा जसा भाजपला फायदा होणार आहे तसा राष्ट्रवादी आणि शिवसेनेला याचा फटका बसू शकतो, ही शक्यता अधिक आहे. त्यातच भाजपच्या तुलनेत राष्ट्रवादी आणि शिवसेनेत बूथ मॅनेजमेंट कोणत्या पातळीवर आहे हाही प्रश्नच आहे. विधानसभेनंतरचा दुसरा अंक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. भाजप आणि मित्रपक्षांच्या संघटनेची चांगली परीक्षा विधानसभा निवडणुकीत झाली आहे. त्यानंतर या सर्व पक्षांनी आपापल्या संघटनेवर फोकस करून त्यांना सतत चार्ज ठेवले आहे. त्यामुळे महायुतीतील तीनही पक्षांचे मनोधैर्य आज चांगले आहे. त्यातही चारच्या प्रभागामुळे भाजपचे फावणार तर शिंदे आणि अजितदादांचे काय होणार याकडे आता लक्ष असेल. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. पाहत रहा विश्लेषणVibes.